आजी, मला भूक लागली.
मग चल ना, तुला खायला करून देते ना पटकन होण्यासारखं. माझ्याकडे आहे रेसिपी, मी पटकन तुला खायला करून देते. Dadpe Pohe तुला आवडतात.
चालेल चालेल.
चला मग.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या आजीच्या खाऊ या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. तर आज काय बनवायचं ठरलंय?
आज तुला भूक लागली ना, मी आता Dadpe Pohe बनवते तुझ्यासाठी. नेहमी तुला आवडतात तसे करते आणि पटकन होण्यासारखी रेसिपी आहे, कोकणातली जुनी रेसिपी आहे.
चालेल, तर बघून घेऊया काय काय साहित्य लागतं ते.
चला मग. एक बाऊल भाजलेले पोहे, एक बाऊल कांदा घेतलाय, एक बाऊल ओलं खोबरं घेतलंय, थोडीशी कोथिंबीर घेतली, मिरची बारीक करून चिरून घेतली आणि मीठ घेतलंय. हे एवढं साहित्य घेतलंय. आता मी ते पोहे नेहाला कालवून दाखवणार आहे. हां, मी आता प्रथम कांदा घेतला आहे. एक बाऊल कांदा, एक बाऊल कांदा घेतला, थोडीशी मिरची घेतली, 2 मिरच्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर जास्त घातली तरी चालते, आणि एक बाऊल नारळ घेतला आहे. आणि त्याच्यात आता मी 1-2 चमचे कच्चं तेल घालणार आहे. तेल 2 चमचे तेल घातलं, चवीनुसार मीठ, आणि हे सगळं मी कालवून घेणार. मी त्या याला मुरतो, ते पोह्याला व्यवस्थित लागलं जातं. आता त्याच्यात पोहे घालणार. माझ्या नातीसाठी आवडता खाऊ केलाय, काढून देते आणि खायला सुरुवात कर. मस्त रेसिपी आहे, सगळ्यांना आवडेल, सगळ्यांनी करून बघा. आज तू मला सांग, हे पोहे कसे झाले हे मी तुला भरवते.
मस्त.
एकदम मस्त. तुम्ही पण एकदा करून बघा आणि चव सांगा आम्हाला.
असेच नवनवीन आणि सोपे पदार्थ करून पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि <laughs> सरप्राईज करा आणि नवीन नवीन रेसिपी करू.
सबस्क्राईब करा. Bye bye.